पोलिसांच्या आपण शांततामय मार्गाने आंदोलन करावे. आपण आपणाकडून कोणत्याही कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची काळजी घ्यावी. पोलिसांकडून महिलांना विनंती आहे की
आपण पाहत आहात मुंबई येथील आझाद मैदानावरील काही दृश्य. दोन दिवसापासून जे ठिय्या आंदोलन चालू होतं अंगणवाडी ताईंचं, तर त्यात काही साध्य न झाल्याने आता सर्व अंगणवाडी ताई कर्मचारी सर्व आक्रमक झालेले आहे. त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि मंत्रालयाच्या गेटकडे जाण्याचा प्रयत्न सुरू आहे. ते गेट तोडण्याचा प्रयत्न आहे. तर पहा संपूर्ण व्हिडिओ. सर्व ताई तीन तारखेपासून शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होत्या, परंतु सरकारने अजूनही त्यावर काही ठाम भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे माझ्या सर्व ताईंना ही भूमिका घ्यावी लागली. तर याला जबाबदार कोण? त्या बिचाऱ्या उपाशी आहेत, त्यांना तिथे शौचालयाची व्यवस्था नाही. तर सरकारला हे काही कळत नाही का? हा एक मोठा प्रश्न आहे.
सर्व महिला महिला आंदोलकांना विनंती आहे की आपण शांतता पाळावी. आंदोलनाला हिंसक वळण लावून
आयटकचे माननीय नयन गायकवाड साहेब काय म्हणाले ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत टिकून राहा, त्याशिवाय तुम्हाला मुंबईच्या काही हालचाली कळणार नाही.
सर्व महिलांना विनंती आहे, आयोजकांना विनंती आहे की आपण महिला आंदोलकांना शांततेने.
महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी कर्मचारी जे जिल्ह्या जिल्ह्यात आणि आपल्या या आजच्या आझाद मैदानमध्ये आंदोलन करत होत्या, हे आंदोलन शांततेप्रमाणे, परंतु आज जे मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक झालेली आहे त्या बैठकीत कोणताही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना समाधानकारक निर्णय न दिल्यामुळे अंगणवाडी कर्मचारी यांनी ताबडतोब तीव्र स्वरूपाचं आंदोलन घेऊन रुद्ररूप धारण करून चलो मंत्रालय हा नारा देत मुंबईचे सर्व रस्ते अडवण्याकरिता गेले असता ताबडतोब मंत्रालयातून आता प्रधान सचिव आणि मंत्री महोदयाची भेट या ठिकाणी भेटली असल्यामुळे हे आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आलेलं आहे. परंतु या आझाद मैदानमधून महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंत्री अदिती तटकरे आणि सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना इशारा देण्यात येत आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर जे काही आपण अन्यायकारक पत्र काढत आहेत ते त्वरित मागे घेण्यात यावे, अन्यथा यानंतर कोणतीही पूर्वसूचना न देता, कोणतेही काही न सांगता महाराष्ट्रातील तमाम लाखो अंगणवाडी कर्मचारी त्यांच्या परिवारासह मुंबईत दाखल होऊन आपल्या माग मागण्या पूर्ण करून घेतील, हेच या ठिकाणी या ठिकाणी सांगायचं आहे. इन्कलाब जिंदाबाद, लढेंगे जीतेंगे.
हॅलो, एक मिनिट, तुम्ही असं सोडून ठेवा.
सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना विनंती आहे, आपण परत या. पोलीस आमच्या सहकार्य आहे, त्यांना कोणाला त्रास द्यायचा नाही. पोलीस मंत्रालयामध्ये बोलत आहे, त्यांच्याकडून कुठल्याच प्रकारची हालचाल होत नाही. परत या, परत या.
कृती
केलेल्या नेत्यांना विनंती आहे की सर्वांना परत आणा. माधुरी, सगळ्यांना परत घेऊन या, माधुरी.
कृती समिती त्या शिष्टमंडळाला, सात जणांच्या शिष्टमंडळाला बोलवण्यात आलेलं आहे.
घेऊन या. चल लवकर.
हा निरोप पाच मिनिटापूर्वीच आलेला आहे.
मग सांगा का हा तुम्हाला सांगा.
त्यामुळे माधुरीताई, उषाताई, देशमुख साहेब, पाटील साहेब, जे कालचे मंडळातली लोक होती त्यांनी कृपया समोर या. पाच मिनिटापूर्वीच तुम्ही येण्याच्या अगोदर निरोप आला, आम्ही सांगायचा प्रयत्न करत आहोत. तुमचा टाइम आणि आमचा टाइम एकच झाला, ठीक आहे. आणि आणि त्या आल्यानंतर अहो ताई, अनुप कुमार साहेबांचा निरोप आलाय की या तिकडे म्हणून, मग तुम्ही त्यांना सांगा आणि या तुम्ही पुढे. काय मग खरंच आलाय, खोटं नाही बोलत.